बैलगाडी क्षेत्राची पंढरी म्हणजेच पेडगाव हिंदकेसरी. मित्रांनो, पेडगावचं हिंदकेसरी मैदान आज पार पडतंय आणि या मैदानासाठी महाराष्ट्राचा लडका दशमी हिंदकेसरी बकासुर घोटच्या सर्जेसोबत हॅट्रिक करण्यासाठी सज्ज झाला आहे गट क्रमांक 88मध्ये. पण मित्रांनो, बकासूरचा छोटा भाऊ म्हणजेच बकासूरच्या दावणीचा साम्राज्य हा देखील या मैदानासाठी सज्ज झाला होता आणि गट क्रमांक 55मध्ये आपल्या पतार पाहायला मिळाला फायटरसोबत. मित्रांनो, या गटामध्ये पळत असताना 2-3 गाड्यांमध्ये तोंडावरती काटाकिरीची लढत झाली. पण मित्रांनो, या लढतीमध्ये साम्राज्याने करून दाखवलं. म्हणजेच काय तर मित्रांनो, साम्राज्य या गटामध्ये काटाकिरीच्या लढतीत तोंडावरती निकाल घेतला आहे आणि म्हणतातच ना, बकासूर तोंडावरती निकाल घेतो म्हणजे घेतोच, तेच त्याच्या भावाने म्हणजे साम्राज्याने करून दाखवले. तोंडावरती काटाकीर लढतीत निकाल घेतला आहे आणि सेमीसाठी पात्र झाला आहे. तर हे साम्राज्याने फायटरला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, P3 लाईव्हवरती तुम्ही गट क्रमांक 55 पाहू शकता. चालून भेटतोय पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.